मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल तीन बोकड विक्रीसाठी आहेत. गाव येळपणे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी बोकड तुम्हाला दाखवणार आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, टॉप क्वालिटी बीटल हे तीन बोकड, क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता मित्रांनो. कानाची लांबी, Roman nose, body structure, body length, bone size सर्व काही एकदम परफेक्ट. यातला मोठा बोकड आहे तो नऊ महिन्याचा आहे, हा समोरचा, वजन बेचाळीस किलो. आणि हे दुसरे दोन हे सहा महिन्याचे आहेत, वजन तीस तीस किलो, तीस तीस किलोच्या आसपास वजन आहे, वय सहा महिने. आणि मोठा नऊ महिन्याचा आहे, वजन बेचाळीस किलो. तिन्ही जेड ब्लॅक आहेत, टॉप क्वालिटीमध्ये आहेत तिन्ही पण. आपल्याला पसंत पडेल तर बोकड आपण खरेदी करू शकता. गाव येळपणे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट चौसष्ट शहात्तर एकतीस. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे अधिक माहितीसाठी. किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल. चांगले बोकड आहेत मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीमध्ये. तर संपर्क नक्की करा कोणाला खरेदी करायचा असल्यास. धन्यवाद.